नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. मौजे वडियेरायबाग, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI येथे दिनांक 21 जून 2025 रोजी सकाळी ठीक 8 वाजता योग दिन उत्साहात संपन्न झालाय. सदर कार्यक्रम जिल्हा परिषद SANGLI कार्यकारी अधिकारी सौ तृप्ती दोडमिसे यांच्या संकल्पनेतून जागतिक योग दिन संपन्न झालाय. त्या कामी त्यांनी तालुका पंचायत समिती कडेगाव प्रशांत राऊत साहेब BDO यांच्या मार्गदर्शनाखाली लोहार साहेब, वांजे साहेब, वेल्हाळ साहेब यांनी मौजे वडियेरायबाग येथील सरपंच व सर्व सदस्य यांना मार्गदर्शन करून ग्रामसेवक वैभव मुळीक यांच्या सहकार्याने न्यू इंग्लिश स्कूल वडियेरायबाग येथील माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात हा कार्यक्रम संपन्न केला आहे. सदरचा योग दिनानिमित्त मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, स्कूल कमिटी सदस्य, सल्लागार समिती, व्यवस्थापन, सर्व विद्यार्थी समिती, जिल्हा परिषद मराठी शाळेतील मुख्याध्यापक व सर्व सेवक व सर्व विद्यार्थी, भगतमळा शिक्षक व सर्व विद्यार्थी, सर्व अंगणवाडी सेविका व सर्व विद्यार्थी, आरोग्य केंद्रातील सर्व डॉक्टर्स व सेविका, सर्व बचत गट महिला, गावातील विविध तरुण महिला, ग्रामस्थ या सर्व मंडळींनी प्रत्यक्ष योग साधनेत सहभाग घेऊन योग दिनाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवले. त्याबद्दल वरील सर्वांचे आभार व अभिनंदन केलं जात आहे.